आदिवासी जागतिक गौरव दिन. जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने जिल्हा परिषद शाळा डामरखेडाच्या वतीने विद्यार्थ्यांमार्फत पारंपरिक पोशाख करून डामरखेडा गावात आदिवासी गौरव फेरी व पारंपरिक आदिवासी नृत्य सादरीकरण करून आदिवासी दिवस साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमाला शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आदरणीय श्री किशोर ठाकरे स्वतः सुरुवातीपासूनच हजर होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला भगवान बिरसा मुंडा यांचे प्रतिमापूजन, क्रांतीवीर खाजा नाईक यांची प्रतिमापूजन करून आदिवासी दिवसाचे महत्त्व श्री प्रशांत गुरव यांनी प्रास्ताविकेच्या माध्यमातून व नंतर श्री विकास कांबळे यांनी स्पष्ट केले. तसेच अध्यक्ष श्री किशोर ठाकरे यांनी सर्वांना आदिवासी दिनाच्या शुभेच्छा दिल्या. त्यानंतर गावात विद्यार्थी, शिक्षक, पालक यांची संयुक्त आदिवासी गौरव फेरी व विद्यार्थ्यांच्या आदिवासी नृत्य झाले. त्यानंतर गावात असलेले भवानी माता चौकाजवळील भगवान बिरसा मुंडा यांच्या फलकाचे पूजन करण्यात आले. तेथेच आदिवासी नृत्य सादरीकरण करण्यात आले. सदर कार्यक्रमासाठी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री किशोर ठाकरे, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, शाळेचे मुख्याध्यापक श्रीमती बाबर मॅडम, तसेच शिक्षक श्री गावित sir, Shri Gurav sir, Shri Kamble sir, Shri Ahire sir, Shrimati Dhangar madam, Shrimati Gawdi madam, मोठ्या प्रमाणात पालक उपस्थित होते. सदर कार्यक्रमाला विद्यार्थी, पालकांचा उत्साह हा वाखाणण्याजोगा होता. कार्यक्रमासाठी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सर्व सदस्य, पालक यांचे अनमोल सहकार्य लाभले. त्यासाठी जिल्हा परिषद शाळा डामरखेड्याच्या वतीने खूप खूप आभार व्यक्त केले. न्यूज 18 महाराष्ट्रासाठी मुख्य संपादक विश्राम मावची, शहादा.